यावर्षी इयत्ता बारावी आणि इयत्ता दहावीच्या परीक्षा शंभर टक्के छत्रपती अ, संभाजीनगर या जिल्ह्यामध्ये शंभर टक्के कॉपीमुक्त होणार आहेत आणि यासाठी छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचे माननीय जिल्हाधिकारी दिलीप स्वामी साहेब तसेच छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्याच्या मा अ, शिक्षणाधिकारी श्रीमती लाटकर मॅडम यांनी या ठिक यावर्षी इयत्ता दहावीच्या परीक्षा आणि इयत्ता बारावीच्या परीक्षा ह्या अत्यंत सुरळीत आणि पारदर्शकपणे प- पार पडाव्या यासाठी खूप उपाययोजना केलेल्या आहेत. आणि त्यासाठी त्यांनी सर्वात महत्त्वाची जी काही उपाययोजना केलेली आहे ती म्हणजे प्रत्येक परीक्षा दालनामध्ये C C T V camera बसवण्यात आलेला आहे. त्याचबरोबर ज्या ठिकाणी परीक्षा केंद्र आहे त्या परीक्षा केंद्रामध्ये आजूबाजूचा जो काही परिसर आहे त्या परिसर परिसरामध्ये सुद्धा सी सी टी व्ही कॅमेरे बसवण्यात आलेले आहेत आणि त्यानुसार कोणत्याही वर्गामध्ये यावर्षी गैरप्रकार हा होणार नाही आणि कोणताही शिक्षक असो, पर्यवेक्षक असो किंवा विद्यार्थी असो, हे त्या ठिकाणी भयमुक्त वातावरणामध्ये परीक्षेचं नियोजन करून परीक्षा घेण्याचा प्रयत्न करणार आहेत. तसेच कोणत्याही विद्यार्थ्यावरती अशा वातावरणामुळे दडपण येणार नाही आणि ज्या काही परीक्षा आहेत त्या अतिशय सुरळीतपणे पार पाडल्या जातील. आमचं जे काही राजीव गांधी कनिष्ठ महाविद्यालय केंद्र क्रमांक एकशे सहा या केंद्रावरती एकूण बारावीचे तीनशे अडोतीस विद्यार्थी परीक्षा देणार आहेत. धन्यवाद. मी डॉक्टर घुगे डी डी, प्राचार्य, राजीव गांधी कनिष्ठ महाविद्यालय, तालुका खुलताबाद, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.